नवनवीन तडका व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
खूप सुंदर प्रकरण दिलेले त्यांना. उत्सीदे युरमे लोका न कुर्यात कर्मचेदहम. समाज व्यवस्था चालावी याच्याकरता भगवान कृष्णाने तिसरा अध्याय लिहिलेला आहे. तिसरा अध्याय समाज व्यवस्थेसाठी. लोकांना असं वाटतं ज्ञानेश्वरीमध्ये गीतेत परमार्थच आहे, समाज कसा चालावा याला नाही. खूप सुंदर एक अध्याय पूर्ण समाज व्यवस्थेसाठी. सहयज्ञा प्रजा सृष्ट्वा. ज्ञानोबारायांचं एक ओवी सांगतो, तुम्हाला कळेल. जो एकटा जेवतो ना, हे सुद्धा ज्ञानोबारायांनी निषेध केलेला आहे, कृष्णाने निषेध केलेला आहे. जेवताना सुद्धा एकटं जेवायचं नाही, 10 माणसात जेवा. मराठीत सांगतो, अन्न अंगी लागतं. मराठी आहे बरं, अंग अन्न अंगी लागतं, दिसतं त्या अंगावर अन्न. श्रीमंत लोक बदाम खातात, त्यांचं अंग दिसत नाही, पोट दिसतं. पाप बाहेर येतं, शरीर चांगलं राहत नाही. लिहून ठेवलेले, यो भुंगते स स्तेन एव. गीता सांगते आपल्याला, यो भुंगते, जो सगळ्याला अर्पण न करता, सगळ्या बरोबर न जेवता एकटा खातो, दार बंद करून खातो, स स्तेन एव, चोर येतो. सृष्टीच्या पदार्थाचा एकटाच आस्वाद घेतो, चोर येतो. गडावर अन्नदान त्याच्यामुळे सर्वांनी खावं आणि सर्वांनी एक खावं. सर्व जे खातात तेच महंतांनी खाल्लं पाहिजे. अर्थ लक्षात ठेवा, नाहीतर कोणताही संत असेल, कोणताही श्रीमंत असेल, कोणताही माणूस असेल, दरवाजा बंद करून जर एकटा खात असेल, पाप येते. खूप गोड गोड शब्द आहेत, हा विषय नाही माझा समाज रचनेचा, त्या आला म्हणून ओघात सांगितलं मी तुम्हाला. कर्म हा बांधा आहे शरीराचा, कर्म केलंच पाहिजे. ज्ञानोबाराय म्हणतात कर्म केवळ कर्म नाही, कर्माला सत्कर्म बनवा.